पारनेर तालुक्यातील ढवळपुरी इथे प्राथमिक आश्रमशाळेमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी उपस्थित सर्वच विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन तसेच खाऊचं वाटप करत त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. तर या प्रसंगी विद्यार्थ्यांना उपस्थित पालकांच्या हस्ते पाठ्यपुस्तकांचं वितरण देखील करण्यात आलं. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शाळेचा पहिला दिवस, सुट्टीनंतर मित्रांच्या झालेल्या गाठीभेटी यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद ओसंडून वाहत होता. शैक्षणिक वर्ष 2025-26च्या पहिल्याच दिवशी पारनेर तालुक्यातील प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी इथे उपस्थित सर्वच विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन खाऊचं वाटप करून त्यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी पालक नजीर शेख, आबासाहेब थोरात, किरण गव्हाणे, कुतुबुद्दीन शेख, महेश रासकर, प्रवीण भुसारी, राजू राठोड, शिवाजी कोकरे, गणेश व्यवहारे, संदीप जाधव, विठ्ठल मोरे आदी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित पालकांच्या हस्ते शाळेच्या आवारामधील महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलंय. त्यानंतर उपस्थित विद्यार्थ्यांना पालकांच्या हस्ते पाठ्यपुस्तकांचं वाटप करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी मुख्याध्यापक संदीप महांडोळे यांनी उपस्थित पालकांसह सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत केलंय आणि चालू शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांनी शैक्षणिक कार्याबरोबरच कला, क्रीडा, संगीत आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊन यश मिळवण्यासाठी प्रयत्न करावे असं म्हटलंय. यावेळी प्राथमिक आश्रमशाळेमधील शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं जंगी स्वागत केलंय.
आज दिनांक 16 जून, वार सोमवार, या दिवशी शाळा सुरू झाल्यानंतर आज शाळेमध्ये नवीन तसेच जुन्या सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन पालकांच्या उपस्थितीमध्ये स्वागत करण्यात आले. त्या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना आज शाळेच्या पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकाचे वितरण करण्यात आले, खाऊचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे मध्यान्ह भोजनात गोड शिरा आणि भात याचे जेवणही देण्यात आले. आणि अशा पद्धतीने आज पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांची उपस्थिती वाखाणण्याजोगी होती. त्याचप्रमाणे संस्थेच्या वतीने आणि सर्व शिक्षकांच्या वतीने आलेल्या सर्व पालकांचेही त्या ठिकाणी स्वागत करण्यात आले. पहिली शाळेत
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.